Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना आम्हाला जर जीवे मारायचं असेल, आम्हाला एकनाथ शिंदे यांच्याकडूनच आमच्या जीवाला धोका आहे.
ही मराठा आंदोलकांनी तुमच्यावर हल्ला केल्याची माहिती.
हो, रात्री साधारणपणे एक दीडच्या दरम्यान किंवा एकच्या आसपास इथं चार तरुण आले. दोन तरुण वर चढण्याचा प्रयत्न करत होते आणि एक तरुण त्या कोपऱ्यावरती मोबाईल घेऊन उभा होता. आणि आम्ही खोटं बोलत नाही, आरोप करत नाही. आमच्यासमोर कॅमेरे आहेत, सी सी टी व्ही कॅमेरे. त्या कॅमेऱ्यामध्ये या सगळ्या गोष्टी कैद झालेल्या आहेत. त्या कॅमेऱ्याची लिंक एस पी साहेबांकडे आहे. त्याची चौकशी झाली पाहिजे. त्या चार तरुणांना आमच्या तरुणांनी प्रसाद दिला. वास्तव बोलतोय, खरं बोलतोय. प्रसाद दिला आणि पोलिसांच्या स्वाधीन केलं, पिंजरा गाडीमध्ये टाकलं. आम्ही एस पी साहेबांना कॉल केलाय. एस पी साहेबांना आम्ही त्यांच्यावर गुन्हे दाखल करून त्यांचा काय हेतू होता हे तपासावं म्हणून सांगितलंय. आता एस पी साहेब काय करतायत या प्रश्नाचं उत्तर आम्हाला हवंय. आमच्या दोघांच्या जीवाला धोका आहे आणि तो रात्रीच्या घटनेनं सिद्ध झालेला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना आम्हाला जर जीवे मारायचं असेल, आम्हाला एकनाथ शिंदे यांच्याकडूनच आमच्या जीवाला धोका आहे असं आमचं म्हणणं आहे.
तुम्ही संरक्षण देण्याची काही मागणी वगैरे करताय का मग?
हं?
काही संरक्षण वगैरे देण्याची मागणी?
संरक्षण ऑलरेडी इथं शे दोनशे पोलिसांचा ताफा आहे. यांची हिंमत कशी होते इथं यायची? शासनाचं संरक्षण आहे का यांना? कोण होते ती माणसं? त्यांची चौकशी झाली पाहिजे. कारण एवढा पोलीस फोर्स असताना, आजूबाजूला एवढे पोलीस असताना ही लोकं इथं येतातच कशी काय? आणि सी सी टी व्ही कॅमेऱ्याचं चेकिंग करून घ्यावं एस पी साहेबांनी.
पोलीस असताना आले, मग याला काय पोलीसच जबाबदार म्हणावं लागेल का?
इथंपर्यंत यायचं त्यांचं डेअरिंग कसं होतं? त्यांना कुणाचं तरी मॉरल सपोर्ट असल्याशिवाय ते इथंपर्यंत पोचूच शकत नाहीत. मग मार आम्ही समर्थ आहोत ना, आमचे कार्यकर्ते. आमच्या कार्यकर्त्यांनी प्रसाद दिला, यथेच्छ प्रसाद दिलेला आहे त्यांना. कारण आम्ही आमच्या अंगावर आलं तर आम्ही शिंगावर घेणार हे आम्ही सांगितलंय.
छत्रपती संभाजीराजाला जे कार्यकर्ते आहेत, त्यांचे स्वराज पक्ष, त्यांनी देखील तुम्हाला धमकी दिली होती, तर त्याच्यात त्याचं काही आपण कसं काही वाटतं का तुम्हाला?
माहिती नाही म्हणून तर चौकशी व्हावी अशी आमची विनंती आहे. पण छत्रपती संभाजी राजे, त्यांना आम्ही आता राजा नाही म्हणत, आम्ही मिस्टर संभाजी भोसले. त्यांनी कितीही शिवीगाळ केल्या, धमक्या दिल्या, काय करतील? गोळ्या घालतील, काय करतील? जीव घेतील. पण एकदा जनतेला कळू द्या ना की राजा किती लायकीचा आहे तो.
राजा बारा तेरा करोड जनतेचा पाहिजे की नाही? वारसा तुम्हाला छत्रपती शिवरायांचा आहे, वारसा तुम्हाला राजर्षी शाहू महाराजांचा आहे. ही गुलामी, या ओबीसींच्या मनातली गुलामी नष्ट करायची आहे आम्हाला. गुलाम मानसिकता नष्ट करायची. कोण राजा, कुठला राजा, आणि आम्ही त्याला राजा म्हणायचं, त्याचं काही उत्तरदायित्व नाही का की या जनतेप्रती आपण कसं वागलं पाहिजे? त्यामुळे राजा फिजा कोण नाही इथं.